जो मोले मदिरा खाये, मदिरानंदे नाचे गाये, जेने ब्रह्मानंद सेविला से तो केवी अवरीला राहे. मायबापांनो जरी विचार केला तर ते दारू पिणाऱ्याला तुम्ही कितीही सांगावं, तू सोडतो का? नाही सोडत महाराज. म्हणून ते व्यसन तुम्हा आपल्याला लागतं नामाचं बरं, दारूचं नाही, नामाचं. म्हणून मायबापांनो, निळोबरायांना त्या गोष्टीचा अनुभव आला महाराज. आणि अनुभव आल्यानंतर पोटातून या उल्हासता, रंगी गाता पै नाचता, अंतरी द्रव झाले चित्ता, ती अवस्था बाह्य दिशे. महाराज, या विश्वामध्ये सर्वीकडे भगवंत दिसू लागला. विठ्ठल जडी स्थडी भरला, रिता ठाव नाही उरला, तो म्या दृष्टीने पाहिला विठ्ठल जी विठ्ठल. त्याच्याशिवाय आता मला दुसरं काहीच दिसत नाही, कारण मी त्या सद्गुरूला शरण गेलोय. जो जो जयाचा घेतला मी गुण, तो तो गुरु केला मी जाण, जगासी आले अपरपण, जग गुरु दिशे. आणि त्यावेळेस मात्र निळोबारायांना अनुभव आला आणि तोच अनुभव निळोबाराय अभंगाच्या चौथ्या चरणामध्ये.
निळामणी स्वरूप सिद्धी, निळामणी स्वरूप सिद्धी,
निळामणी स्वरूप सिद्धी, निळामणी स्वरूप सिद्धी,
निळामणी स्वरूप सिद्धी, निळामणी स्वरूप सिद्धी,
निळामणी स्वरूप सिद्धी, निळामणी स्वरूप सिद्धी.
नित्य समाधी हरिच्या नामे, नित्य समाधी हरिच्या नामे, काळ सार्थक केला त्यांनी, काळ सार्थक.